ज्ञानेश्वरी अध्याय पहिला, श्लोक क्रमांक चोवीस पासून पुढे. संजय उवाच. एवमुक्तो हृषीकेशो गुडाकेशेन भारत सेनयोरुभयोर्मध्ये स्थापयित्वा रथोत्तमम् भीष्मद्रोणप्रमुखतः सर्वेषां च महीक्षिताम्. उवाच पार्थ पश्यैतान् समवेतान् कुरूनिति. तत्रापश्य स्थितान् पार्थ पितॄनथ पितामहान् आचार्यान् मातुलान् भ्रातॄन् पुत्रान् पौत्रान् सख्यूंस्तथा ससुरान् सुहृदश्चैव सेनयोरुभयोरपि. तान् समीक्ष्य स कौन्तेय सर्वान् बन्धूनवस्थितान्. ऐका अर्जुन इतुके बोलिला, तव श्रीकृष्णे रथ पेलिला. दोही सैन्या माझी केला उभा तेणे. जेथ भीष्मद्रोणादिक जवळिकेची सन्मुख पृथ्वीपती अनेक बहुत आती. तेथ स्थिर करोनिया रथु अर्जुन असे पाहतो, तो दळभार समस्तु संभ्रमेसी. मग देवा म्हणे देख देख हे गोत्र गुरु असेख, तव कृष्ण मनी नावेक विस्मयो झाला. तो आपण पया आपण म्हणे येत काय कवण जाणे, हे मनी धरिले येणे परिकाई आश्चर्य असे. ऐसी पुढील से घेतू तो सहजे जाणे हृदयस्तु परी ऐसी पुढील से घेतू तो सहजे जाणे हृदयस्तु परी उगा असे निवांतु तिये वेळी. तव तेथ परमार्थ सकळ पितृपितामहा केवळ गुरुबंधू मातुळ देखता झाला. इष्टमित्र आपुले कुमरजन देखिले, हे सकळही असती आले तया माझी. सुहृज्जन सासरे आणि कही सखे सोयरे, कुमर पौत्र धनुर्धरे देखिले तेथ. जया उपकार होते केले की आपदी जे रक्षिले, हे असो वडील धाकुले आदी करुणी. ऐसे गोत्रची दोही दळी उदित झाले असे कळी, हे अर्जुने ते वेळी अवलोकिले. कृपया परयाविष्टो विषीदन्निदमब्रवीत्. तेथ मनी गजबज झाली आणि आपैसी कृपा उपजली, तेणे अपमाने निघाली वीरवृत्ती. जिया उत्तम कुळीचिया होती आणि गुणलावण्य अति, तिया अनिकिते न सहाती सुतेजपणे. नविये आवडीचे निभरे कामुक निज वनिता विसरे, मग पाडवे विन अनुसरे भ्रमला जैसा. की तपोबळे वृद्धी पातलिया भ्रंशे बुद्धी, मग तया विरक्तादि सिद्धी आठवेना.
तैसे अर्जुना तेथ जाहले असते पुरुषत्व गेले. जे अंतःकरण दिधले कारुण्यासी. देखा मंत्रज्ञ बरुळू जाय तेथ का जैसा संचार होय. तैसा तो धनुर्धर महामोहे आकळिला. म्हणोनी आसता धीर गेला हृदया द्राव आला. जैसा चंद्रकळी शिवतला सोमकांतू तया परी पार्थू अतिस्नेहे मोहितू. मग सखेद असे बोलतू श्री अच्युतेशी. अर्जुन उवाच दृष्ट्वेमं स्वजनं कृष्ण युयुत्सुं समुपस्थितं. सीदन्ति मम गात्राणि मुखं च परिशुष्यति. वेपथुश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते. गाण्डीवं स्रंसते हस्तात् त्वक्चैव परिदह्यते. न च शक्नोम्यवस्थातुं भ्रमतीव च मे मनः. तो म्हणे अवधारी देवा म्या पाहिला हा मेळावा. तव गोत्रवर्ग अघवा देखिला येथ. हे संग्रामी उदित झाले असती कीर समस्त. पण आपणपेया उचित केवी होय. येणे नावेची नेणो काय मज आपणपे सर्वथा नाही. मनबुद्धी ठायी स्थिर नोहे. देखे देह कापत तोंड असे कोरडे होत. विकळता उपजत गात्रांसी. सर्वांगा कंटाळा आला अति संताप उपजला. तेथे बेंबळा हातू गेला गांडीवाचा. ते न धरतची निष्ठले परी नेणेची हातूनी पडिले. ऐसे हृदय असे व्यापिले मोहे येणे. जे वज्रापासून कठीण दुर्धर अति दारुण. तयाहुनी असाधारण हे स्नेह नवल. जेणे संग्रामी हरू जिंतिला निवात कवचांचा ठाव फेडिला. तो अर्जुन मोहे कवळिला क्षणा माझी. जैसे भ्रमर भेदी कोडे भलतैसे काष्ट कोरडे. परी कळिके माझी सापडे कोवळिये. तेथ उत्तीर्ण होईल प्राणे परी ते कमळदळ चिरू नेने. तैसे कठीण कोवळेपणे स्नेह देखा. हे अधिपुरुषाची माया ब्रह्मे याही नयेची आया. म्हणून भुलविला ऐके राया संजयो म्हणे. अवधारी मग तो अर्जुनू देखोनी सकळ स्वजनू. विसरला अभिमानू संग्रामीचा. कैसी नेणू सदयता उपनली येते चित्ता. मग म्हणे कृष्णा आता नशिजे येत. माझे अतिशय मन व्याकुळ होतसे वाचा ब्रळ. जे वधावे हे केवळ येणे नावे. निमित्तानि च पश्यामि विपरीतानि केशव. न च श्रेयोनुपश्यामि हत्वा स्वजनमाहवे. या कौरवा जरी वधावे तरी युधिष्ठिरादिका का न वधावे. हे येर येर अघवे गोत्रज अमुचे. म्हणून जुळो हे झुंज प्रत्यया नये मज. येणे काय काज महापापे देवा बहुता परी पाहता. येथ ओखटे होईल झुंजता वरी काही चुकविता लाभू अथी.
न कांक्षे विजयं कृष्ण न च राज्यं सुखानि च किन्नो राज्येन गोविंद किं भोगैर्जीवितेन वा. येषामर्थे कांक्षितन्नो राज्यं भोगा सुखानि च तैमेव स्थिता युद्धे प्राणांस्त्यक्त्वा धनानि च. आचार्य पितरपुत्रास्तथैव च पितामहाः मातुला श्वशुरपौत्राः शाला संबंधिनस्तथा. तया विजयवृत्ती काही मज सर्वथा काज नाही एवं राज्य तरी काही हे पाहुनिया. या सकळा ते वधावे मग जे भोग भोगावे ते जळोता गवे पार्थो म्हणे तेने सुखेवे न होईल ते भलतेसे साहिजेल. वरी जीवितही वेचिजेल याची लागी परियासी घातु न किजे मग आपण सुख भोगी परियासी घातु किजे मग आपण राज्य सुख भोगिजे. हे स्वप्नेही मन माझे करू न शके तरी आम्ही का जन्मावे कवणा लागी जियावे. जरी वडिला या चिंतावे विरुद्ध मने पुत्रा ते इच्छी कुळ तयाचे काय हेचे फळ. जे निर्दळी जे केवळ गोत्र आपुले हे मनीची केवी धरिजे आपण वज्रा ऐसे होईजे. वरी घडे तरी किजे भले इया. आम्हा जे जे जो आम्ही जे जे जोडावे ते समस्त ही भोगावे. हे जीवितही उपकारावे काजी इयांच्या आम्ही दिगंतीचे भूपाळ विभांडोणी सकळ. मग संतोष विजे कुळ आपुले जे तेची हे समस्त परी कैसे कर्म विपरीत. जे झाले असती उद्धत झुंजावया अंतोरिया कुमरे सांडोनिया भांडारे शस्त्राग्री जिव्हारे आरोपुनी. ऐसिया ते कैसे निमारू कवणावरी शस्त्र धरू निज हृदया करू घातु केवी. हे नेनशी तू कवण परी पैल भीष्म द्रोण जयांचे उपकार असाधारण आम्हा बहुत. हेत शालक सासरे मातुळ आणि बंधुकी हे सकळ पुत्र नातू केवळ इष्टही असती अवधारी अति जवळिकेचे. हे सकळ हे सोयरे आमुचे म्हणून दोष अति वाचे बोलताची.